हाय नमस्कार, welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण बघणार आहोत की अगदी बाहेर मस्त असे चायनीज स्टॉलवर मिळतात असे कुरकुरीत Manchurian भजी कशी करायची. सोबतच आपण ह्यामध्ये मस्त जी चटणी मिळते ती देखील बनवणार आहोत. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही 3 टमॅटो घेतले आहेत. चटणी बनवत आहोत आपण सुरुवातीला. आता आपण एका स्टँडवर अशा जाळीवर आपण ते आपले टमॅटो ठेवून घेऊयात. आता आपण आपला गॅस जो आहे तो चालू करून घेऊयात आणि साधारण 2 ते 3 मिनिट आपण ह्याला व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत टमॅटोंना. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे इथे टमॅटो जे आहेत ते भाजून झालेले आहेत. आपण ह्याला गार होऊन देऊयात. आता गार झाल्यानंतर आपण ह्याची सालं आहेत ती आपण व्यवस्थितपणे काढून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. आणि अशा रीतीने आपण सर्व टमॅटोची जी सालं आहेत ती काढून घ्यायची आहे. अशी चटणी बनवल्याने अगदी मस्त अशी व्यवस्थित व एकदम टेस्टी अशी चटणी बनते. आता तिन्ही टमॅटोची आपण सालं काढून घेतली, त्याला आपण असं व्यवस्थितपणे कट करून घेऊया, जेणेकरून मिक्सरमध्ये आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घेता येईल, व्यवस्थित असं वाटलं जाईल हे. तुम्ही इथे पाहू शकता टमॅटो आपण व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आता आपण इथे ड्राय चिली घेतलेलं आहे 2 ते 3 सुक्या मिरच्या, त्या आपण टाकून घ्यायच्या. सोबतच आपण इथे बारीक चिरून घेतलेलं आहे आलं, ते आपण टाकून घेऊयात. त्यासोबत इथे मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, त्या टाकून घेऊयात. इथे मी मिरची कट करून घेतलेली आहे 2 ते 3 आपल्या हिरव्या मिरच्या. आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात थोडंसं चवीनुसार मीठ आणि त्यासोबत आपण ह्यामध्ये कलर येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर टाकून घ्यायची आहे आणि छान असा कलर येईल ह्याला. आता आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात बाइंडिंगसाठी, जेणेकरून आपली चटणी जी आहे अगदी मस्त अशी बनेल. आता आपली चटणी इथे रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त असा कलर आलेला आहे ऑरेंज असा. आणि अशी चटणी आपली ती रेडी झालेली आहे जी आपण मंचुरियनसोबत खाणार आहोत. आता आपण ह्या चटणीला साईडला ठेवून देऊयात. आता मी इथे घेतलेला आहे कोबी. आता आपल्याला कोबी अतिशय मस्त व छान असा फ्रेश असा हवा आहे, मऊ पडलेला कोबी वापरू नका, जेणेकरून आपली Manchurian भजी जी आहे ती व्यवस्थित होतील. आता ह्या कोबीला आपण मधोमध कट करून घेणार आहोत. आता आपण इथे अर्धा जो भाग आहे याचा तो वापरून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही पाहू शकता आपण ह्याला मधोमध कट करून घेतलेला आहे. आता आपण ह्या जे ब्लेंडर जे असतं किंवा आपण हे जे चॉपर असतं त्याच्यामध्ये आपण ह्याला कोबीला कट करून किंवा चॉप करून घेणार आहोत. बारीक बारीक आपण ह्याला कापून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर ह्याला खिसणीने खिसून देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याला तुमच्या वेळीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने बारीक चॉप करून घेऊ शकता. आणि तुम्ही इथे पाहू शकता या चॉपरमध्ये अगदी व्यवस्थित असा आपला कोबी जो आहे तो बारीक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं बारीक झालेला आहे, त्यामुळे खिसायची आपल्याला गरज पडलेली नाही आहे. आता सर्व कोबी अशा रीतीने आपण चॉप करून घेऊया. तुम्ही पाहू शकता सर्व कोबी आपण इथे असा व्यवस्थित चॉप करून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये 1 ते 1.5 tablespoon Kashmiri red chilli powder टाकून घेणार आहोत, जेणेकरून मस्त असा कलर येईल ह्याला. सोबतच आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून ग्रीन चिली सॉस टाकून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून रेड चिली सॉस देखील टाकून घेणार आहोत.
त्यासोबत आपण ह्यामध्ये साधारण अर्धा ते 1 टेबलस्पून गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी मस्त अशी ह्यानी चव येते. आता आपण ह्यामध्ये थोडासा खायचा जो कलर असतो तो टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपले भजी जे आहेत ते अगदी बाहेर मिळतात तसे होतील. सोबतच आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. त्यासोबत आपण ह्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट देखील टाकून घेणार आहोत 1 टेबलस्पून. आता आपण हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला मसाला सगळीकडे लागला जाईल. छान हाताच्या साहाय्याने आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये साधारण 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात, जेणेकरून मस्त कुरकुरीत असे होतील आपली भजी. आता कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच आपण ह्यामध्ये मस्त असं कुरकुरीपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ देखील टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे देखील आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि आपली जी Manchurian भजी आहे ती अगदी कुरकुरीत व मस्त अशी होते. आता शेवट आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत साधारण 2 टेबलस्पून मैदा. हे सर्व पीठं टाकल्यामुळे आपली जी भजी आहे ती अगदी कुरकुरीत व मस्त अशी होते. आता हे टाकल्यानंतर आपण एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. शेवट आपण ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, अदरवाईज ह्याला खूप जास्त पाणी सुटेल. आणि छान हाताच्या साहाय्याने ह्याला मीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित असे आपले इथे गोळे बनले जात आहे. याचा अर्थ आपलं जे Manchurian आहे ते व्यवस्थित असं बनलेलं आहे. आता आपण ह्याला साधारण 10 मिनिट फ्रीजला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून अजून मस्त असे छान घट्ट होईल. 10 मिनिटांनंतर आपण इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम हवं आहे. आता एक एक करून आपण आपल्या ज्या भजी आहेत त्या तेलामध्ये सोडून घेऊया. एकदम बारीक बारीक छोट्या अशा आपण इथे भजी सोडून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने. आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आहे आणि लो टू मीडियम हीटवरच आपली जी भजी आहे ते आपण व्यवस्थितपणे तळून घेऊयात. जर हाय हीटवर तळलं तर ह्याचा कलर एकदम काळपट होऊन जाईल आणि आपली जी भजी आहेत ते आतनं कच्चीच राहतील. आणि व्यवस्थित असं आपण ह्याला तळून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. साधारण 3 ते 4 मिनिटात आपली भजी मस्त तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशा आपल्या भजी ते तळल्या गेलेल्या आहेत. अशा रीतीने आपण आपल्या सर्व भजी तळून घेऊयात आणि अगदी बाहेर मिळतात तसं आपण ह्याचं प्लेटिंग करून घेणार आहोत. एका पेपर डिशमध्ये आपण ह्याचे आपले जे भजी आहेत ते टाकून घेऊयात. आता ह्याच्यावरून आपण थोडंसं आपण जी चटणी बनवून घेतली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता ही चटणी आपण आपल्या ज्या भजी आहेत त्याच्यावरती टाकून घ्यायची. अगदी मस्त व खायला एकदम परफेक्ट अशा भजी लागतात. तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही अशा भजी आहेत. त्यावर आपण थोडासा कोबी टाकून घ्यायचा आहे गार्निशिंगसाठी. आणि अशा रीतीने आपल्याला चायनीज स्टॉलवर मिळतात अशी Manchurian भजी रेडी झालेली आहे. तुम्ही देखील ह्याला नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला व तुमच्या घरच्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.